पण नाते त्या नातेगोत्याच्या राजकारणात तुम्ही त्यावेळी तुमचा विजय झाला होता आणि आता तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते नातेगोत्याचे राजकारण तुमच्यापेक्षा पुढे आहे, तर त्याचा फटका तुम्हाला बसेल का?
या मतदारसंघातील पंचवीस लाख मतदार हे माझे नातेवाईक आहेत. मागच्या वेळेस मला जवळपास साडेसात हजाराच्या साडेसात लाखाच्या जवळपास लीड गेलं होतं. साई आमदार या ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेना म्हणून आम्ही एकत्रपणे गेल्या निवडणुकीमध्ये होतो. अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीला आमच्या बरोबर आहे आणि मला खात्री आहे की मागच्या वेळेपेक्षा मताधिक्य अधिकचं असेल. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे साई आमदार आहेत. पिंपरी चिंचवड मावळला महायुतीचे आमदार आहेत, खाली देखील महायुतीचे आमदार आहेत आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून व्हिजनवर काम करतोय. म्हणून पवना आणि इंद्रायणी नदीचा व्हिजन तुम्हाला सांगितला. या शहराला पाणी पुरवठा करणारा नदीचं पाणी पुरवठा करण्याच्या बाबतीत व्हिजन सांगितला. या शहरातल्या रेल्वेचा व्हिजन तुम्हाला सांगितला. या शहरातल्या मेट्रोचा व्हिजन तुम्हाला सांगितला. मेट्रो भक्ती शक्तीपर्यंत येते. पुढची मेट्रो आमची पुढचा डीपीआर आपण तयार करायला लावलेला आहे. भक्ती शक्ती ते किवळे मुकाई चौक, किवळे मुकाई चौक ते वाकड, वाकडला हिंजवडीची जी मेट्रो मंजूर झाली त्याचा डीपीआर होतो. ती वाकड पासून नाशिक फाटा ते चाकण या मार्गिकेवरती मेट्रो पुढच्या कालावधीमध्ये धावलेली तुम्हाला दिसेल. याच पद्धतीने माननीय गडकरींच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातून जाणारा सेंट्रल पॉइंट देवरोड या ठिकाणीपासून जे ट्रॅफिक जाम होते, अनेक वेळा आपण वृत्तपत्रातून लिहिता, ताथवडे, पुनावळे, वाकड या भागामधल्या ट्रॅफिकच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जवळपास सहा हजार सहाशे कोटी रुपये केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. माननीय गडकरी साहेबांच्या मंत्री मंत्रालयाने त्याचा डीपीआर मंजूर झालेला आहे. त्याचा प्रस्ताव आता मंजुरीला मंजूर होतोय आणि त्या मार्गिकेवरती पिंपरी चिंचवड शहरातून साडेआठ किलोमीटरचा ओव्हरब्रिज थेट तो वाकडच्या ब्रिजच्या नंतर बालेवाडीला तिथं.